नमस्कार. आज एक फार छान कविता मी घेऊन आले. कविता पूर्ण ऐका. दमलेल्या बाबाची कहाणी सगळ्यांनी ऐकली आहे. आज आपण थकलेल्या आईबद्दल बोलूया. चंद्रशेखर गोखलेंची ही कविता आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कवितेचं नाव आहे थकलेली आई. कवी आहेत चंद्रशेखर गोखले. थकलेल्या आईचा थकलेल्या आईचा बसल्या जागी डोळा लागला. तेव्हा तिचा छकुला अगदी शहाण्यासारखा वागला. तेव्हा तिचा छकुला अगदी शहाण्यासारखा वागला. हळूच हळूच सारली त्याने तिच्या मानेखाली उशी. हळूच सारली त्याने तिच्या मानेखाली उशी आणि शालही पांघरली. शालही पांघरली अगदी ती पांघरायची तशी. आईचे डोळे मिटले होते तरी तिला दिसत होतं सगळं. आईचे डोळे मिटले होते तरी तिला दिसत होतं सगळं. तिला आपलं बाळ वाटलं जगापेक्षा वेगळं. तिला आपलं बाळ वाटलं जगापेक्षा वेगळं. मायेनं ओथंबून भरून आले तिचे डोळे. मायेनं ओथंबून भरून आले तिचे डोळे. आणि आई रडते म्हणून तिचे बाळ कासावीस झाले खुळे. आई रडते म्हणून तिचे बाळ कासावीस झाले खुळे. आई आई म्हणत त्याने गाठली तिची कुशी. आई आई म्हणत त्याने गाठली तिची कुशी. कुशीत घेत आईने त्याला दिली आपल्या हाताची उशी. कुशीत घेत आईने त्याला दिली आपल्या हाताची कुशी. कुशीत घेत आईने त्याला दिली आपल्या हाताची उशी. मग काय ते वेडबाळ, मग काय ते वेडबाळ निवांत निजलं. आईच्या पदराचं टोक ओल्या पापण्यांनी भिजलं. आईच्या पदराचं टोक ओल्या पापण्यांनी भिजलं. छान आहे ना कविता?